कोल्हापुरातील ससेस शूटिंग अॅकॅडमीच्या राष्ट्रीय नेमबाज शांभवी क्षीरसागरनं भोपाळ इथल्या राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलंय. तसंच ज्ञानेश्वरी पाटीलनं कुरुक्षेत्र इथल्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी स्पर्धेत 10 मीटर एअर रायफल क्रीडा प्रकारात कांस्य पदकाची कमाई केली. या अकॅडमीच्या इतर नेमबाजांची आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेच्या ट्रायलसाठी निवड झाली आहे.
कोल्हापुरातील दुधाळी परिसरातील भाविक विठोबा तालमीच्या हॉलमध्ये राष्ट्रीय नेमबाज संतोष जाधव हे ससेस शूटिंग अॅकॅडमीच्या माध्यमातून नेमबाजपटूंना प्रशिक्षण देतात. या अकॅडमीच्या शांभवी क्षीरसागर हिची भोपाळच्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. 2 ते 18 मे दरम्यान ही स्पर्धा झाली. या स्पर्धेत 1000 नेमबाजपटूंचा सहभाग होता. त्यामध्ये शांभवी क्षीरसागरनं अंतिम फेरीत 254.6 गुणांची कमाई करत सब युथ, युथ आणि सिनियर गटात गोल्ड मेडल पटकावलं. तसंच यापूर्वी 10 ते 16 फेब्रुवारी दरम्यान स्पेन देशातील ग्रँडा इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत 10 मीटर पिक टाईट या वैयक्तिक क्रीडा प्रकारात तिनं कांस्य पदक पटकावलं. तिला आई अर्चना क्षीरसागर, वडील श्रावण क्षीरसागर, प्रशिक्षक संतोष जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं. तर या अकॅडमीतील ज्ञानेश्वरी पाटीलनं हरियाणा राज्यातील कुरुक्षेत्र इथं झालेल्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी नेमबाजी स्पर्धेत 630.3 गुण मिळवत कांस्य पदकाची कमाई केली. या अकॅडमीतील शिवप्रसाद नलावडे आणि सानिया साठे यांची आंतरराष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेच्या ट्रायलसाठी निवड झाली आहे. नवी दिल्ली इथं 16 ते 28 जुलै दरम्यान ही निवड स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धकांना प्रशिक्षक संतोष जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं.